स्वर्गीय संभाजी नाना बेलदरे सामाजिक ट्रस्टच्या वतीने आयोजित कीर्तन महोत्सव दोन हजार तीसचा भव्य दिवस समारंभ हरिभक्तपरायण माऊली महाराज जंगले व वारकरी संप्रदायातील अनेक मान्यवर मंडळींच्या हस्ते दीपप्रज्वलन व श्री गणेश पूजन करून कीर्तन महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. या कीर्तन महोत्सवात हरिभक्तपरायण प्राध्यापक गणेश महाराज भगत पुणेकर यांच्या सुश्राव्य वाणीतून रामकथा तर चार दिवसीय नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन होणार आहे. यातील पहिले पुष्प हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज मोरे देवकर यांच्या सुश्राव्य कीर्तन ऐकण्याची संधी परिसरातील भावी भक्तांना उपलब्ध झाली होती. हजारो नागरिकांनी याचा लाभ घेतला. या संपूर्ण कीर्तन महोत्सवाचे आयोजन जनसेवक नंदकुमार बेलदरे व माजी नगरसेवक युवराज बेलदरे यांच्या वतीने करण्यात आले असून याला सुचारुरूपणे पार काढ पार पाडण्यासाठी त्यांचे सर्व सहकारी कार्यरत आहेत. या कीर्तन महोत्सवाप्रसंगी सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या भव्य दिव्य कीर्तन महोत्सव आयोजित केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला. तसेच हरिभक्तपरायण मोरे महाराज यांनी या ठिकाणाला धाकली पंढरी म्हणून कौतुक केले आहे. या प्रसंगी महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे व पैलवान मांगडे या कुस्ती क्रीडापटूंचा सन्मान करण्यात आला. तसेच प्रसंगी रामजन्म सोहळ्यातील पाळणा व नामकरण प्रसंगाला महिला भगिनींनी सहभाग घेतला होता. यात सौ सीमा बेलदरे, शुभांगी बेलदरे, सारिका सावळे यासह प्रमुख महिला मंडळींनी भूमिका निभावली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायकरावजी गायकवाड सपत्नीक मान्यवरांच्या हस्ते महाआरतीचे महाआरतीचा सोहळा व त्यांचे सत्कार समारंभ पार पडला. या ठिकाणी दररोज विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी महाआरतीसाठी आमंत्रित करण्यात येणार आहेत.